नाशिक येथील मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या मराठा विद्या प्रसारक नावाने बनावट फेसबुक अकाउंट तयार करून महिला कर्मचाऱ्याबद्दल अश्लील व बदनामीकारक पोस्ट व्हायरल करणाऱ्या संशयितांचा सायबर पोलिसांनी छडा लावलाय. मराठा विद्या प्रसारकचे रामराज्य नावाने बनवलेल्या या फेक अकाउंटवरून संस्थेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांबद्दल अपमानास्पद मजकूर पोस्ट केला जात होता. तक्रारीनंतर सायबर पोलिसांनी तपास करून ओझर येथील कथित पत्रकार याची चौकशी चालू असून त्याच्यावर विनयभंग व बदनामी प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणात माहिती पुरवणारे इतर काही संशयितही सायबर पोलिसांच्या रडारवर आहेत. याबाबत अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी दिली आहे.
सुभाष ढवळे. मराठा विद्या प्रसारक मंडळाच्या शिक्षण संस्थेमध्ये एका उच्च पदस उच्च पदावर क कर्तव्य करणाऱ्या एका महिलेच्या विरोधामध्ये एक बनावट face Facebook Facebook page open करून बदनामी करण्यात आली होती आणि त्यांचा विनयभंग करण्यात आला होता. मप्र मविप्र मराठा विद्या प्रसारक मंडळाचे रामराज्य या नावाने ते फेसबुक बनवण्यात आलेले होतं आणि ती तक्रार आमच्याकडे आल्यानंतर आमच्याकडे एकोणतीस अब्लिक दोन हजार पंचवीस आणि I T act आणि बी एन एस अशी विविध कलमं लावून आम्ही गुन्हा दाखल केला होता. त्यामध्ये आम्ही मेटा कंपनी, फेसबुक कंपनी या सर्वांशी आम्ही वारंवार संपर्क केला, वारंवार त्यांना माहिती मागणी केली आणि त्यानुसार आम्हाला प्राप्त झालेल्या माहितीनुसार सदरचं पेज हे एक पत्रकार आहेत सुदर्शन दिलीप सारडा यांनी ओपन केल्याबाबत आम्हाला जो मोबाईल नंबर मिळाला तो सुदर्शन सारडा हे वापरत असल्याचं आमचं निष्पन्न झालं आणि तो मोबाईल नंबर त्यांनी या फेसबुकसाठी वापरला का, नंतर त्यांचा यामध्ये त्यांनीच या पोस्ट पाठवल्या का, या चौकशीकरता त्यांना या कार्यालयात बोलवण्यात आलं होतं. त्यांच्या मोबाईल आणि त्यांचा टॅब जो आहे तो देखील आम्ही जप्त केलेला आहे. त्याची देखील आम्ही तपास करत आहोत की त्यातूनच या पोस्ट पाठवल्या गेलेल्या आहेत का, त्यातूनच या महिलेचा, उच्चपदस्थ महिलेचा विनयभंग करण्यात आलेला आहे का, तर याबाबत आमच्याकडे तपास अद्याप चालू आहे. सुदर्शन सारडा यांचा सहभाग निश्चित झाल्यानंतर त्यांनी पोस्ट केलेले आहे याची खातरजमा झाल्यानंतर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे. तसेच या पोस्ट पाठवण्यासाठी त्यांना कोणी प्रवृत्त केलं आहे का, त्यांच्या पाठीशी कोणी आहे का, यांचा देखील आम्ही शोध घेणार आहोत आणि त्याबाबत देखील आम्ही माननीय वरिष्ठांच्या सूचनेनुसार, मार्गदर्शनानुसार आमचा तपास पुढे चालू आहे. धन्यवाद.
तो नंबर.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.